बातमी औरंगाबादमधनं. पोलिसांच्या गाडीतनं उडी मारल्यानं एकाचा मृत्यू झाल्याची घटना औरंगाबादेत घडली आहे. राहुल गायकवाड असे या तरुणाचं नाव आहे आणि तो मोटरसायकल चोरीच्या चौकशीसाठी पोलिसांच्या ताब्यात होता. कृष्णा आपल्यासोबत आहे. कृष्णा, काय माहिती मिळतेय?
ज्ञानदा, ही रात्री उशिराची घटना आहे. औरंगाबादेतल्या क्राईम ब्रँचनं राहुल गायकवाड नावाच्या तरुणाला मोटरसायकलच्या गुन्ह्यामध्ये ताब्यात घेतलं होतं आणि मोटरसायकल रिकव्हरीसाठी त्याला घेऊन जात होते. मात्र दरम्यान पोलिसांकडनं जी माहिती येते आहे त्यानुसार त्या जे गाडीमध्ये घेऊन जात होते त्या गाडीचा काच तुटलेला होता आणि या ज्याला ताब्यात घेतलं होतं त्या तरुणाने त्या काचेमधून उडी मारली आणि त्यामुळे तो डिव्हायडरवर पडला आणि त्याच्या डोक्याला मार लागल्यामुळे त्याचा मृत्यू झाला असं पोलिसांकडनं सांगण्यात येत आहे. राहुल गायकवाड असं या मृताचं नाव आहे. गंगापूर तालुक्यातील डोमगावचा हा रहिवासी आहे. मग त्या सगळ्यानंतर काही प्रश्न ज्ञानदा निर्माण होतात की ज्यावेळेस एखाद्या आरोपीला घेऊन जातात त्यावेळी त्याच्या आजूबाजूला दोन पोलीस कॉन्स्टेबल बसलेले असतात आणि हे सगळं असताना एखाद्याच्या या पोलिसांच्या गाडीच्या खिडकीतून तो पडला कसा हा प्रश्न आहे आणि त्यांना उडी मारत असताना सहजासहजी त्यांनी उडी मारता येणार नाही. मग हे सगळं होत असताना सोबत असलेले कॉन्स्टेबल काय करत होते असा नातेवाईकांचा प्रश्न आहे.
बरोबर.
आणि नातेवाईकांचं म्हणणं असं आहे की हा गाडीतून पडला नाही तर पोलिसाच्या मारहाणीमुळे त्याचा मृत्यू झालाय. ज्ञानदा.
कृष्णा, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल.